दलित सेनेच्या कोल्हापूर जिल्ह्यातील नेतृत्ववाढीसाठी नुकतीच मोठी नियुक्ती करण्यात आली कुलवाड येथील सामाजिक कार्यकर्ते अयूब पट्टेकरी यांची कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली या निवडीवेळी शिरो संघटकपदी जयसिंगपूरचे सिकंदर मुल्ला कुरनवाडचे इम्रान झारी यांची कुलवाड शहराध्यक्षपदी निव निवड करण्यात आली या महत्त्वपूर्ण समारंभाचे आयोजन सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्रीकांत शिंगाई यांच्या हस्ते करण्यात आले तर माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र सरचिटणीस सतीश मोटे आणि जिल्हाध्यक्ष राजू मुजावर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते जयसिंगपूर या ठिकाणी शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता या निवडीचे आयोजन करण्यात आले होते सतीश मोठे महाराष्ट्र सरचिटणीस माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती यांनी दलित समाजाच्या आवाजाला योग्य व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र येणे महत्त्वाचे आहे स्थानिक गतविधींना माहिती अधिकारच्या माध्यमातून पारदर्शिता आणा अशा प्रकारचे आवाहन केले तसेच राजीव मोजोर जिल्हाध्यक्ष माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती यांनी मीडिया कव्हरेजमध्ये दलित समस्या योग्य प्रकारे उभ्या करणे गरजेचे आहे स्थानिक पातळीवरील कार्यांना राष्ट्रीय ओळख मिळवण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ अशा प्रकारचे आश्वासन दिले सिकंदर मुला यांच्या नेतृत्वात शिरो तालुक्यातील सर्व गावामध्ये दलित समाजाचे प्रशिक्षण केंद्र उभारण्याचे ठरले शहरी स्वयंरोजगार उपक्रम इम्रान झारी यांनी कुनवाडे शहरात लघुउद्योग सुरू करून करण्यास मार्गदर्शन तसेच महिलांसाठी स्वयंरोजगार कार्यशाळा सुरू करण्याविषयी मत मांडले शिक्षण व आरोग्य मोहीम आयुब पट्टेकर यांच्या प्रस्तावानुसार शाळामध्ये मोफत अभ्यासक्रम व आरोग्य तपासणी शिबिरे भरवणे याविषयीची चर्चा केली